आज मी बनवला आहे चिवडा. खूप कुरकुरीत आणि खमंग असा हा चिवडा बनलेला आहे. यासाठी मी भडंगसाठी लागणारे चुरमुरे वापरले आहेत. चला तर बघूया आपण काय काय साहित्य लागते. हा 1 किलोचा चुरमुरेचा पॅक आहे. त्यानंतर या ठिकाणी हिरव्या मिरचीचे तुकडे, लसूण क्रश करून घेतला आहे, थोडंसं डाळवं, शेंगदाणे, हळद, लाल तिखट, कढीपत्ता, तसेच या ठिकाणी मी थोडीशी पिठी साखर करून घेतली आहे. आणि हा आहे मक्याचे पोहे आणि फरसाण तसेच मीठ. आता आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूयात. तेल चांगले गरम झाल्यानंतर यामध्ये मक्याचे पोहे तळून घ्यायचे आहेत. सर्व साहित्य एक एक करून आपण तळून घेणार आहोत. मक्याचे पोहे, शेंगदाणे, तसंच खोबरंही घेतलं आहे. या ठिकाणी मी सांगायचे विसरले. खोबऱ्याचे उभे छान असे काप करून घ्यायचे आहेत पातळसर. आणि हे सगळं तळल्यानंतर आपण आपल्या चुरमुऱ्यामध्ये हे सर्व टाकून घेणार आहोत. हे बघा, या ठिकाणी डाळवं तळत आहे. लालसर होईपर्यंत छान तळायचं, म्हणजे कच्चेपणा राहिला नाही पाहिजे त्यामध्ये. या ठिकाणी खोबऱ्याचे उभे असे पातळसर काप करून घेतले आहेत. हे पण लाल होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. हे सर्व साहित्य मी चुरमुऱ्यामध्ये टाकून घेत आहे. नंतर आपण राहिलेल्या तेलामध्ये फोडणी टाकून घेणार आहोत. मी यामध्ये जिरे टाकलेले आहेत, तसेच कढीपत्ता टाकला आहे. आता यामध्ये आपण हिरव्या मिरच्या टाकून घेऊयात आणि क्रश केलेला लसूणही टाकून घ्यायचा आहे. आपण अंदाजे तेल ठेवायचे आहे कढईमध्ये, चुरमुऱ्यासाठी किती तेल लागणार आहे ते, त्याप्रमाणे आपण तेल ठेवून हे साहित्य सर्व फोडणी टाकून घ्यायचे आहे. नंतर मी गॅस बंद करून घेत आहे, कारण आपण यामध्ये लाल तिखट टाकणार आहोत आणि जास्त गरम तेलामध्ये लाल तिखट टाकलं तर ते काळं पडतं आणि करपून जाण्याची शक्यता असते. म्हणून गॅस बंद करून थोडंसं तेल शांत होऊ द्यायचं आणि त्यानंतर आपण त्यामध्ये लाल तिखट टाकणार आहोत. यामध्ये चवीप्रमाणे तुम्हाला लहान मुलांसाठी करायचं असेल तर थोडंसं कमी टाकायचं किंवा मोठ्यांसाठी करायचं असेल तर तिखट चालतं भरपूर. लाल तिखट तसेच हळद आणि मीठही टाकून घेणार आहे. हे सर्व साहित्य आपल्या आवडीप्रमाणे आणि चवीप्रमाणे टाकायचं आहे. तसेच या ठिकाणी मी रामबंधूचा चिवडा मसाला टाकत आहे. 2-3 चमचे टाकून घेतला आहे. मी 1 किलोचा चिवडा बनवत आहे, त्यामुळे मी 2-3 चमचे टाकला आहे. आता या ठिकाणी मी मीठ टाकणार आहे आणि हे तेल आपण नंतर त्यामध्ये चुरमुऱ्यामध्ये आपल्या ओतून घेणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे आता हे चुरमुऱ्यामध्ये ओतून घ्यायचं आहे.
आणि नंतर याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य छान एकजीव होईपर्यंत छान मिक्स करून घ्यायचं आहे. तसेच मी यामध्ये वरूनच फरसाण आणि पिठी साखरसुद्धा टाकणार आहे. पिठी साखर तेलामध्ये नाही टाकायची, त्यामुळे वरून कोरडी टाकून घ्यायची आहे आणि फरसाणही वरूनच टाकायचे आहे. आणि ह्याला व्यवस्थित असे मिक्स करायचे आहे, म्हणजे आपल्या फोडणीची चव पूर्ण चुरमुऱ्याला लागली पाहिजे. अशा प्रकारे छान चिवडा चमच्याने खालीवरी हलवून घ्यायचा आहे. सर्व साहित्य एकजीव होईपर्यंत हलवत राहायचं आणि अशा प्रकारे तयार आहे आपला कुरकुरीत असा चिवडा. हा चिवडा आपण डब्यात भरून महिनाभर खाऊ शकतो. Thank you for watching my.